गडचिरोलीचं जंगल, 3 दिवसांचा थरार आणि अखेर रक्ताच्या प्रत्येक थेंबाचा हिशोब चुकता झालाय. 7 नक्षली ढेर आणि 25 लाखांचा कमांडर प्रभाकरला यमसदनी पाठवण्यात आलंय. पण या विजयाची किंमत आपल्या एका शूर जवानाने मोजली आहे. काय घडलं फोदेवाडाच्या जंगलात, पहा हा विशेष रिपोर्ट. नमस्कार, मी भक्ती, प्रहार न्यूजलाईन मध्ये आपलं स्वागत करते. नक्षलवादाचा कणा मोडला. गडचिरोलीच्या भामरागडमधील फोदेवाडा जंगलात पोलिसांनी नक्षलांच्या साम्राज्याला सुरुंग लावलाय. 3 फेब्रुवारीपासून सुरू झालेल्या या महा ऑपरेशनमध्ये C-60 पथक आणि नक्षलांमध्ये जबरदस्त चकमक उडाली. या चकमकीत पोलिसांनी 7 नक्षलांना कंठस्नान घातलंय, ज्यात 4 पुरुष आणि 3 महिलांचा समावेश आहे. या मोहिमेत सर्वात मोठं यश म्हणजे नक्षलवाद्यांचा विभागीय समिती सदस्य आणि कंपनी नंबर 10 चा कमांडर प्रभाकर याचा खात्मा. तेलंगणाचा रहिवासी असलेल्या या प्रभाकरवर सरकारने 25 लाखांचं बक्षीस ठेवलं होतं. त्याच्या खात्म्यानंतर नक्षली चळवळींना मोठा धक्का बसलाय. घटनास्थळावरून 3 AK-47, 1 SLR आणि इतर शस्त्रसाठा जप्त करण्यात आलाय. विजयाचा हा आनंद साजरा होत असतानाच अवघा जिल्हा शोकसागरात बुडाला. C-60 पथकाचे जवान Deepak Madavi हे या लढाईत शहीद झाले. गडचिरोलीत त्यांना शासकीय मानवंदना देण्यात आली. जेव्हा त्यांच्या 10 वर्षाच्या चिमुकल्याने आपल्या वडिलांच्या पार्थिवाला कडेवरून सॅल्यूट ठोकला, तेव्हा तिथे उपस्थित असलेल्या प्रत्येकाचा कंठ दाटून आला. जखमी जवान जोगा मडावी यांच्यावर उपचार सुरू आहेत. त्यांची प्रकृती आता स्थिर आहे. आता तर पोलिसांचा निर्धार पक्का आहे की गडचिरोलीतून नक्षलवादाचा समूळ बिमोड केल्याशिवाय हे अभियान थांबणार नाही. शहीद जवानाचे बलिदान व्यर्थ जाणार नाही हे पोलिसांनी प्रभाकरचा खात्मा करून सिद्ध केलंय. नक्षलवादाच्या विरोधात पुकारलेले हे निर्णायक युद्ध आता शेवटच्या टप्प्यात पोहोचलंय. C-60 जवानांच्या शौर्यामुळे गडचिरोलीच्या जंगलात आता दहशतीचा नव्हे तर सुरक्षिततेचा सूर्य उगवेल, कारण आपल्या जवानांनी चोख प्रत्युत्तर देत नक्षलींना इशाराच दिलाय. शहीद Deepak Madavi यांना आमचा मानाचा मुजरा. नक्षलांच्या रक्ताने माखलेला इतिहास पुसून आता विकासाची नवी पहाट गडचिरोलीत येईल, हाच विश्वास आज प्रत्येक जवानाच्या डोळ्यात दिसतोय. माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.